आता लवकरच उन्हाळा चालू होता आणि उन्हाळा चालू झाला की लगेच लग्न सराई आणि लग्न सराईमध्ये खूप प्रमाणात केली जाणारी ही कोशिंबीरची रेसिपी आहे. चला तर सुरुवात करू. एका पातेल्यात ना मी दही घेतलेले आहे आणि खूप घट्टसर दही आहे. एकदम असे पद्धतीचं जर तुम्हाला घट्टसर दही लावायचं असेल किंवा असं दही तुमच्याकडून होत नसेल तर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे जे दही आहे ना ते अगोदर आपण छानपैकी फेटून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये ज्या गाठी असतात त्या निघून जातात आणि कोशिंबीर खाताना मग ती मस्त लागते. अशा गाठीसोबत खाल्ली ती व्यवस्थित लागत नाही, तर अगोदर फोडून घ्यायचं आहे. आता गाठी फुटलेल्या आहेत छान. आता एका प्लेटमध्ये ना मी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, टोमॅटो, काकडी, थोडंसं गाजर घेतले, कोथिंबीर घेतली आणि यात ना मी मिरची टाकत नाही. मिरची तुम्ही टाकू शकता, पण थोडंसं मी तिखट करायचं नाही मला, त्यामुळे इथे मी मिरची स्किप केलेली. आणि आता हे सगळं यामध्ये टाकून घेणार आहोत. बरेच जण यामध्ये डाळिंबसुद्धा टाकतात, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकतात. माझ्याकडे हे एवढंच होतं त्यामुळे मी इतकंच टाकलेले आणि टाकूनही आपण छानपैकी मिक्स करूया. आता वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची, तर इथे शक्यतो कोथिंबीर आपण जास्तच घालूया जेणेकरून कोशिंबीर ना खूप छान आणि मस्त होते. आणि आता यात चवीपुरती साखर टाकायची, तर साखर इथे मी साधारणतः अर्धा चमचा टाकते. जर तुम्हाला थोडीशी जास्त गोड हवी असेल तर आणखीन यामध्ये साखर वाढवू शकता. आता थोडंसं मीठ टाकायचं, मीठ नाही ते थोडं टाकायचं आहे आणि साखर आणि मीठ विरघळेपर्यंत आपण याला असंच कंटिन्युअसली हलवून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, पटकन तयार होते आणि सेम जशी लग्नाच्या पंक्तीत चव लागते सेम अशाच पद्धतीची कोशिंबीर बनवून तयार होते. आणि आता हे सर्वात मेन आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इथे वरतून तडका दिल्यामुळे हे कोशिंबीरला आणखीन जबरदस्त टेस्ट येते. आता एका तडका पॅनमध्ये ना तेल गरम करून घेतलं आणि भरपूर इथे आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आणि मस्त इथे या कोशिंबीरीला तडका द्यायचा आहे, जेणेकरून खाण्यासाठी खूपच खमंग आणि एकदम जशी लग्नामध्ये पण खाली असते ना सेम तशीच चव लागते. तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक.